नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात भरपूर डाळी वापरून इडली आणि डोशाचं पीठ कसं फर्मेंट करायचं. यामध्ये भरपूर डाळी आहेत, इडली, डोसा, आंबोळी मऊ आणि चवीला सुद्धा चांगले व्हायला हवेत. तर त्यासाठी यामध्ये आणखी कोणकोणत्या गोष्टी ॲड करायच्या ज्यामुळे हे पदार्थ जाळीदार आणि मऊ तर बनतीलच, शिवाय चवीला सुद्धा अतिशय छान लागतील. लहान मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. यामध्येच पाव कप मसूरची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा कप अख्खे उडीद इथे मी घेतलेली आहेत. याऐवजी उडदाची डाळ वापरू शकता. अर्धा कप उडदाची डाळ आहे, त्यामुळे इडली डोसा मस्त जाळीदार व्हायला मदत होते. त्यासोबतच पाव कप चणा डाळ सुद्धा घेतलेली आहे. यामध्येच अर्धा छोटा चमचा मेथीचे दाणे घेतले. यामध्येच चार ते पाच सुकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलं. डाळी व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. झाकण ठेवायचं आणि चार ते पाच तास हे भिजवून घ्यायचं. दुसऱ्या भांड्यामध्ये दोन कप इडली राईस घेतलेला आहे. याऐवजी रेशनचे तांदूळ वापरू शकता. तांदूळ सुद्धा दोन वेळा स्वच्छ धुवून घेतले. तांदूळ व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. डाळ आणि तांदूळ आपल्याला चार ते पाच तास भिजवून घ्यायचे. डाळीमध्ये अख्खे उडीद आणि चण्याची डाळ आहे, त्यामुळे चार ते पाच तास तरी हे भिजवून घ्यावं लागेल. दुपारी चार वाजता हे मी भिजत ठेवलेलं होतं. रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान याचं बॅटर करून घ्यायचं. तर पाच तासानंतर तुम्ही पाहू शकता डाळी अगदी व्यवस्थित भिजलेल्या आहेत. तर सुरुवातीला यातल्या भिजलेल्या लाल मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. थोडीशी डाळ काढून घेतली, त्यातलंच थोडंसं पाणी घेतलं आणि एकत्रच याचं आता बॅटर बनवून घ्यायचं. तीन ते चार वेळा मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं, कारण यामध्ये भरपूर डाळी आहेत, त्यामुळे व्यवस्थित हे बारीक करून घ्यायचं. तर हे पहा, अगदीच जास्त बारीकही नाही किंवा जास्त रवाळ नाही असं बॅटर याचं करून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये हे काढून घेतलं. उरलेली डाळ सुद्धा थोडंसं पाणी घालून वाटून घेतली. तांदूळ सुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ सुद्धा काढून घेतले आणि त्यातलंच थोडंसं पाणी घेऊन याचं सुद्धा बॅटर करून घेतलं. यामध्ये डाळी भरपूर आहेत. इडली आणि डोशाला चांगली चव येण्यासाठी सुकलेल्या लाल मिरच्या आत्ताच यामध्ये आपण वाटून घेतलेल्या आहेत. मुलांसाठी आपण भरपूर डाळी असलेले किंवा पौष्टिक पदार्थ करायला जातो, पण कधी कधी काय होतं, भरपूर डाळी वापरल्यामुळे एखाद्या पदार्थाची चव थोडीशी बिघडू शकते. तर यापासून बनलेल्या पदार्थांना चव सुद्धा चांगली येण्यासाठी आत्ताच यामध्ये आपण मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. पण आणखी काही गोष्टी या बॅटरमध्येच आपल्याला ॲड करायच्या आहेत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता साधारण इतकं याला दाटसर ठेवायचं, म्हणजे यापासून इडली आणि आप्पे सुद्धा बनवता येतील. आता यावरती झाकण ठेवायचं आणि एक रात्रभर आपल्याला हे आंबवून घ्यायचंय. याखाली मी एक ताट ठेवलेलं आहे, कारण पीठ आंबल्यानंतर ते थोडंसं बाहेर पडू शकतं. तर एक रात्रभर आपल्याला हे चांगलं फर्मेंट करून घ्यायचंय. दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण नऊ ते दहा वाजता तुम्ही पाहू शकता हे पहा, पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे. मस्त हलकं फुलकं फ्लफी आणि जाळीदार हे पीठ तयार झालेलं आहे. इतर डाळींसोबतच उडदाच्या डाळीचं प्रमाण योग्य प्रमाणात घ्यायचं. एका रात्रीमध्येच अगदी व्यवस्थित पीठ फर्मेंट होतं. आता थंडीमध्ये जर हे पीठ फर्मेंट करायचं म्हटलं तर कुकरमध्ये हे पीठ फर्मेंट करून घ्यायचं. थंडीमध्ये कुकरमध्ये हे पीठ कसं फर्मेंट करून घ्यायचं याचे भरपूर व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत. तर हे पहा, मस्त जाळीदार असं हे पीठ आंबून तयार झालेलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. लगेचच यामध्ये मीठ घालायचं नाही. यामध्ये आपल्याला अजून काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, त्यानंतरच आपण इडली डोसा बनवणार आहे. पण त्या अगोदर इडलीची तयारी करून घेऊयात. इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपली बाकीची सुद्धा तयारी होऊन जाईल. इडलीच्या प्लेट्सना तेल सुद्धा लावून ठेवलेलं आहे, म्हणजे इडली काढताना चिकटणार नाही. ताटामध्ये जे पीठ पडलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला एक पेस्ट ॲड करायची, तर त्यासाठी दोन इंच आल्याचे काप घेतलेले आहेत. त्यासोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, एक मीडियम आकाराचा कांदा मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे. हे सगळं आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. यासोबतच यामध्ये दोन चमचे नारळाचा चव इथे मी वापरलेला आहे. याऐवजी ओल्या नारळाचे दोन ते तीन चमचे काप वापरू शकता किंवा दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतली. आता ही जी पेस्ट आहे ना ती बनवून घेतलेल्या बॅटरमध्ये काढून घेतली. चवीपुरतं मीठ घालायचं. आता यामध्ये बेकिंग सोडा किंवा इनो घालायची गरज नाही. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही जी पेस्ट वापरलेली आहे त्यामुळे यापासून बनणारा प्रत्येक पदार्थ चवीला अतिशय छान बनतो. यामध्ये मिरची आहे, कढीपत्ता आहे, कांदा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे थोडासा नारळाचा चव सुद्धा घातलेला आहे. त्यामुळे यापासून बनणारे इडली, डोसा, आंबोळी गरमागरम असेच जरी खाल्ले ना चवीला अतिशय छान लागतील. इडलीच्या भांड्यातलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे. इडलीच्या प्लेट्समध्ये हे बॅटर काढून घेतलं. तर सुरुवातीला इडली शिजायला ठेवूयात, म्हणजे इडली बनते तोपर्यंत बाकीचे सुद्धा पदार्थ बनून तयार होतील. दहा ते बारा मिनिटे मीडियम फ्लेमवरती इडली शिजवून घ्यायची. या पद्धतीचं जर इडली स्टीमर असेल तर एक शिट्टी होईपर्यंत शिजवून घ्यायची. इडली बनते तोपर्यंत चटणी सुद्धा करून घेऊयात. तर त्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे इथे मी डाळ घेतलेले आहेत. दोन ते तीन चमचे नारळाचा चव घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची घेतली, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालून दोन ते तीन वेळा फिरवून घेतलं. मस्त चटपटीत अशी चटणी सुद्धा तयार झालेली आहे. फोडणीची सुद्धा तयारी करूयात. दोन चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घेतले. थोडीशी कढीपत्त्याची पाने घालून चटणीवरती ही फोडणी काढून घेतली. फक्त दोनच मिनिटात चटणी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. इथे मी फ्रोझन नारळाचा चव वापरलेला आहे, तुम्ही फ्रेश वापरू शकता. दहा ते बारा मिनिटानंतर इडली शिजलेली आहे. थोडंसं भांडं थंड करून घेऊयात. डोसा बनवण्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून घेतलं, पाणी शिंपडून पुसून घेतलं आणि आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीनेच याचे डोसे बनवून घ्यायचे. एक ते दीड पळी हे बॅटर काढून घेतलं आणि मध्यभागापासून पळी फिरवत जायचं.
म्हणजे डोसा आपल्याला पाहिजे तितका पातळ बनवता येतो. डोसा बनवताना वाटलं पीठ थोडंसं दाटसर आहे तर थोडंसं पाणी ॲड करून डोसे बनवू शकता. याची वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतर थोडंसं तूप लावून घेतलं. तुम्ही पाहू शकता डोशाला सुद्धा मस्त जाळी सुटलेली आहे. याचे डोसे अतिशय कुरकुरीत बनून तयार होतात. शिवाय बॅटरमध्येच आपण भरपूर गोष्टी ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे गरमागरम हे डोसे असेच मुलांना खायला दिले ना तरी सुद्धा आवडीने खातील. मस्त कुरकुरीत एकसारख्या रंगाचा हा डोसा बनून तयार झालेला आहे. हे पहा, मस्त जाळीदार आणि अतिशय कुरकुरीत डोसे बनून तयार होतात. तर याच पद्धतीने तीन ते चार डोसे मी तयार करून घेतले. आता उत्तप्पा बनवण्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो मोठा मोठाच कट करून घेतला. चॉपरमध्ये टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि एक लहान आकाराचा कांदा काढून घेतला. हवं तर यामध्ये थोडीशी मिरची सुद्धा वापरू शकता. जास्त बारीक हे चॉप करायचं नाही, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं. बॅटरमध्येच दोन प्रकारच्या मिरची वापरलेल्या आहेत, त्यामुळे इथे मी मिरची वापरलेली नाही. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून पाणी शिंपडून पुसून घेतलेलं आहे. दोन पळी बॅटर घेतलेला आहे. थोडंसंच पसरून घ्यायचं, जास्त पातळ पसरायचं नाही. लगेचच यावरती चॉप करून घेतलेला टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर लावून घ्यायची. आता चॉपरलाच हे बारीक करून घेतल्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित एकसारख्या बारीक होतात. आपला वेळ सुद्धा वाचतो, उत्तप्पम सुद्धा कमी वेळेमध्ये तयार होतात. झाकण ठेवून फक्त दोन मिनिटे वाफ दिली. त्यानंतर झाकण काढून घेतलं, थोडंसं तूप लावून घेतलं. या पद्धतीने उलथाण्याच्या साहाय्याने मसाला सेट करून घेतला, म्हणजे उत्तप्पम पलटून घेतल्यानंतर हा मसाला वेगळा होत नाही. पलटून घेऊन पुन्हा दोन मिनिटे भाजून घेतला आणि हे पहा, मस्त मसालेदार उत्तप्पम बनून तयार झालेला आहे. आता याच बॅटरपासून आंबोळी सुद्धा बनवून घेऊयात. तर त्यासाठी दोन पळी बॅटर थोडंसं पसरून घेतलं, जास्त पातळ पसरायचं नाही. आंबोळी सुद्धा मस्त जाळीदार आणि मऊ बनून तयार होतात. आणि हे पहा, भरपूर डाळी असून सुद्धा अतिशय छान जाळीदार अशा आंबोळ्या बनून तयार होतील. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे वाफ दिली आणि थोडंसं तूप लावून घेतलं. हवं तर याची दुसरी बाजू सुद्धा भाजून घेऊ शकता. तर याच पद्धतीने तीन ते चार आंबोळ्या सुद्धा मी बनवून घेतलेल्या आहेत. याच बॅटरपासून आप्पे सुद्धा बनवू शकता, मस्त जाळीदार आप्पे बनवून तयार होतील. इडली सुद्धा थोडीशी थंड झालेली आहे, काढून घेतली. हे पहा, इडल्या सुद्धा मस्त जाळीदार बनलेल्या आहेत. हे बॅटर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये दोन दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर एकाच बॅटरपासून भरपूर पदार्थ बनवून घेतलेले आहेत. भरपूर डाळी असल्यामुळे अतिशय पौष्टिक तर ही रेसिपी आहे. शिवाय या सगळ्यांची चव वाढवण्यासाठी यामध्ये आपण इतरही गोष्टी ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट असे हे सगळे पदार्थ बनवून तयार होतील. तर मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी या सगळ्या रेसिपीज नक्की ट्राय करून पहा.